गगनबावडा तालुक्यात अनेक धनदांडग्यांनी फार्म हाऊस बांधली आहेत. त्यातून डोंगर दऱ्यामध्ये मानवी हस्तक्षेप वाढलाय. दुसरीकडं अनेक फार्म हाऊस मालकांनी ग्रामपंचायतीचा कर मात्र भरलेला नाही. लाखो रुपये खर्चून आलिशान फार्म हाऊस बांधली, पण ग्रामपंचायतीचा कायदेशीर कर देण्यासाठी मात्र टाळाटाळ होतीये. गगनबावडा तालुक्यातील अनेक ग्रामपंचायती अशा थकबाकीदारांसमोर हतबल झाल्यात. काही ग्रामपंचायतींनी थकबाकीदारांची नावं जाहीर करणार असल्याचा इशारा दिलाय. त्यातून लोकलज्जेस्तव तरी पैसे भरले जातील असा कयास आहे.
गगनबावडा तालुक्यात अनेक श्रीमंतांची फार्म हाऊस आहेत. डोंगर, दरी, तळं, नदी अशा ठिकाणी आलिशान फार्म हाऊस बांधायचं आणि पार्ट्या करायचा हा इथला रिवाज आहे. कित्येकांनी आपली फार्म हाऊस भाड्यानं द्यायला सुरुवात केली आहे. पार्टीवर उधळायला या लोकांकडे पैसा असतो, पण ग्रामपंचायतीचा कर देताना मात्र त्यांच्याकडे पैसे नसतात. गगनबावडा तालुक्यातील ग्रामपंचायतीच्या हद्दीत अनेक आजी माजी आमदार, नगरसेवक, डॉक्टर, वकील, सामाजिक कार्यकर्ते यांची आलिशान फार्म हाऊस आहेत. शिवाय महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातील अनेक नेत्यांनी ठिकठिकाणी डोंगर फोडून आपली फार्म हाऊस उभी केली आहेत. फार्म हाऊस उभारणीनंतर वीज कनेक्शन घेण्यासाठी ग्रामपंचायतीच्या उतार्याची गरज असते. त्यामुळं काहींनी ग्रामपंचायतीमध्ये रीतसर मिळकती नोंद करून घेतल्या, मात्र त्यानंतर अनेक बड्या धेंडांनी ग्रामपंचायतींना ठेंगा दाखवलाय. अगदी पाच सात वर्ष उलटली तरी ग्रामपंचायतीचा कर भरलेला नाही. त्यामुळं ग्रामपंचायतीचे कर्मचारी वसुलीसाठी अशा धनदांडग्यांकडे विनंत्या करतायत. गगनबावडा तालुक्यातील फार्म हाऊसचा थकीत कर दहा लाखांपर्यंत आहे. एकीकडे ग्रामीण भागात मोलमजुरी करणारे नागरिक इमाने इतबारे ग्रामपंचायतीचा महसूल भरतात, तर दुसरीकडे फार्म हाऊस बांधणारे गब्बर मात्र ग्रामपंचायतीची किरकोळ रक्कमही भरत नाहीत. सध्या मार्च महिना असल्यानं सर्वच ग्रामपंचायतींमध्ये वसुलीची गडबड सुरू आहे. अशावेळी कर चुकवणारे धनदांडगे संबंधित ग्रामपंचायतीसाठी डोकेदुखी बनले आहेत.
बरेच आमच्या गावामध्ये बरेच फार्महाऊस धारक हे Kolhapur चे रहिवासी असून त्या Kolhapur च्या रहिवासी असल्यामुळे आपल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना त्या वसुलीसाठी Kolhapur ला जावं लागतं. अशावेळी तेथील वेळ व पैसा वाया जातो. त्यामुळे फार्महाऊस धारकांनी आपल्या ग्रामपंचायतीला सहकार्य करून त्याने ऑफिसमध्ये येऊन आपला घरफाळा भरला तर ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना होणारा त्रास वाचवला वाचवला जाईल. Thank you.